AWAZ कसमादेचा.
ऐकलत का मंडळी? आता आपल्या हक्काच्या दुकानाचं स्वप्न होणार साकार, तेही फक्त सात लाखांपासून. सटाण्यात पहिल्यांदाच येत आहे सर्वात मोठं आणि अत्याधुनिक कमर्शियल कॉम्प्लेक्स, भाग्यलक्ष्मी प्लाझा, चार फाटा, मालेगाव रोड, सटाणा.
सटाणा नाका येथील एच डी एफ सी बँकेसमोर दरोड्याच्या प्रयत्नात असलेल्या सहा जणांवर छावणी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यातील दोघे फरार झाले असून चौघांना अटक करण्यात आली आहे. या प्रकरणी सिद्धार्थ सतीश महाडिक राहणार आरेखा, जिल्हा सातारा, सौरभ राजेंद्र निकम राहणार पोगरवाडी, जिल्हा सातारा, रोशनकुमार सावळीराम आहिरे राहणार नानावटी पेट्रोल पंपासमोर, संगमेश्वर, मालेगाव, प्रशांत उर्फ पिंट्या अशोक जाधव राहणार सोयगाव, मालेगाव, दिलीप मंगा सूर्यवंशी राहणार टेहरे, मालेगाव व राहुल, पूर्ण नाव माहिती नाही, अशा सहा जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर घटनेत संशयित महाडिक, निकम, आहिरे, जाधव, सूर्यवंशी व राहुल हे सर्व एकत्र आले. ते सटाणा नाका येथील एच डी एफ सी शाखेत चाळीस ते पन्नास लाख रुपयांचा भरणा करण्यासाठी येणाऱ्या एका सुवर्ण व्यावसायिकाच्या रकमेची पिशवी हिसकावून घेऊन जाण्याच्या प्रयत्नात असताना पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतले.
दिनांक चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी छावणी पोलीस स्टेशनचा स्टाफ पेट्रोलिंग करत असताना त्यांना इंडियन बुटीकच्या समोर दोन संशयित इसम अ, वेगाने गाडी पळवताना आढळले. त्यांनी त्यांना थांबवलं असता अ, ते थांबले नाहीत. त्यांनी त्यांचा पाठलाग केला. पाठलाग केल्यावर दोघांना थांबवलं. त्यापैकी एक इसम अ, पळून गेला हाताला मारून आमच्या कर्मचाऱ्याच्या. त्यानंतर दुसऱ्याला आम्ही पोलीस ठाणे येथे आणले. त्याला पोलीस ठाणे येथे आणल्यावर अ, कसून चौकशी केल्यावर त्यांनी असं सांगितलं की त्यांचा अ, दरोडा टाकण्याचा प्लान होता आणि या प्लानमध्ये त्यांनी महाडिक आहे ना, सिद्धार्थ सतीश महाडिक याला आम्ही आणलो आणलेलं होतं त्यावेळेस. तर त्या त्याला आम्ही पूर्ण सखोल चौकशी जेव्हा केली त्याच्याकडे, तर त्यांनी सांगितले की शरद नामदेव दुसाने हे दुसाने ज्वेलर्सचे जे मालिक आहेत, ते दररोज बारा ते दोनच्या दरम्यान H D F C bank येथे अ, मोठी कॅशची बॅग घेऊन भरणा करण्यासाठी जातात व त्यांची बॅग लुटण्याचा आमचा प्लान होता. यामध्ये त्याच्याकडे चौकशी केल्यानंतर आम्हाला आम्ही अजून इतर तीन इसमांना अटक केली. त्यामध्ये एच डी एफ सी बँकेचा कॅशियरसुद्धा सामील आहे आणि ह्या अनुषंगाने आम्ही दोनशे एकोणसत्तर ऑब्लिक दोन हजार पंचवीस हा गुन्हा दाखल केला आहे व पुढील तपास छावणी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दीपक जाधव करत आहेत. एकूण आरोपी एकूण आरोपी यामध्ये सहा आहेत. आम्ही चार लोकांना अटक केली आहे. दोन आरोपींचा शोध सध्या सुरू आहे आणि ही कारवाई पोलिसांच्या सतर्कतेमुळे व नागरिकांनी अ, पोलिसांना टीप दिल्यामुळे झालेली आहे. इंडियन बुटीकचे जे स्टाफ आहेत त्यांनी आम्हाला सांगितलेलं की इथे दोन संशयित इसम वारंवार फिरत आहेत. त्यावेळी त्यांच्या माहितीवरून आम्ही तिथे स्टाफ पाठवलेला आणि ही कारवाई केलेली. आणि आमचं सगळ्या व्यापाऱ्यांना, व्यापारी असोसिएशनला एक आव्हान आहे की ते जेव्हाही कॅश डिपॉझिट करायला जातात तर त्यांनी खबरदारी घ्यावी, साव सावध राहून त्यांनी कॅश डिपॉझिट करायला जावं आणि त्यांनी शक्यतोवर जर ते कारमध्ये दोघं तिघं जण जातील तर ते त्यांच्या सुरक्षिततेसाठी सुद्धा बरं राहणार.